हाँ, वैसे मत कर, बस वैसे रहने दे, जैसा है वैसा ही रहने दे. वो बराबर है, बराबर एक एक ड्रॉप जा रहा है. सीसीटीवी के आगे
नाही नाही.
हम्म.
आणि
DK, hi DK. DK hi. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. DK 09. Nurse आहात काय? नाही, माझी मुलगी ॲडमिट आहे म्हणून मी इतक्या वाजता लाईव्ह, नाही तर इतक्या वाजता लाईव्ह नाही राहत. बाबासाहेब खांडेकर, मुलीला काय झालंय? इन्फेक्शन झालं ब्लडमध्ये, ॲडमिट केलेलं आहे. मगाशी काय झालं? इन्फेक्शन ब्लडमध्ये, ब्लड इन्फेक्शन. फीवर काहीच कमी नाही, फीवर कंटिन्यू चालूच. कुठून आहात तुम्ही? DK 09, कुठे राहता तुम्ही? संदीप लहाने, जय शिवराय संदीप दादा. मुलीची काळजी घ्या, दवाखाना आहे ते. हो हो, बरोबर आहे. आहे ना, आहे. आता पुणेवरून आहात? मी नागपूरवरून आहे. नागपूरवरून आहे मी, Homemakershital.
लाईक डन करा. ओके. बाबासाहेब खांडेकर दादा, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? झालंच असेल आता, बराच वेळ झालेला आहे. जय शिवराय, जय भवानी, जय भवानी. प्रशांत, गरमी आहे का नाही? खूप अति प्रमाणात आज गरमी, बापरे. इथे तर बडे मच्छर आहेत रे बाबा. लिक्विड काही काम नाही करत आहे. दवाखान्यात असताना जेवण येते का? जेवण केलं मी, जेवण केलं. टिफिन आलेला होता आता. तिचे पप्पा घरी गेले होते, आणला त्यांनी टिफिन. बेटा बेटा, तसंच राहू दे. आमचं जेवण झालेलं आहे, तुम्ही काळजी घ्या जेवणाची. हो, झालं जेवण झालं दादा, तुमचं माझं पण झालं. जेवण वगैरे केलं, आता हिला पण चारून दिलेलं आहे जेवण थोडं. काळजी घ्या. हो संदीप दादा. आराम कर बेटा, आराम कर. काय झालं मुलीला? ते इन्फेक्शन झालेलं आहे ब्लडमध्ये. फिवर कसा कमीच नाही होत आहे. दत्ता गुटे दादा, बरी आहेस माझी लाडकी ताई साहेब? हॅलो. हो हो, बरी आहे, बरी आहे. प्रशांत दादा, काळी साडी छान नाही दिसत तुम्हाला. हो काय? तर काय काळी ना भुरी. अमर गायकवाड, आई साहेब जेवण झालं का? हो झालं ना, तुमचं झालं का जेवण? झालं जेवण झालं. आराम कर बेटा, आराम कर. मेडिक्लेमचे इन्शुरन्स भरले आहे का? नाही. वहिनी good night, bye bye. Bye bye Bhima दादा, गुड नाईट तुम्हाला. इन्शुरन्स नाही भरले ना. जया ताई मस्त दिसता सारीवर. अरे बापरे, मस्त दिसता म्हणता. हॉस्पिटलमध्ये आलेली आहे मी.
ताई साडीबद्दल विचारले आहे मी, राग नाही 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 नाही. कशाला राग येणार आहे? नाही आवडत कोणाला काळा रंग. कोणाला काळा रंग नाही आवडत. जय, अरे बापरे, काय झालं ताई? मुलीची तब्येत बरी आहे? नाही नाही बरी आहे, बरी नाही आहे. ऍडमिट केलं, ऍडमिट. बोल बिंदू चॅनल, ताई कोणाचं दुखतंय? अरे बापरे, दुखतंय कोणाचं नाही, ऍडमिट केलेलं आहे. 9 जण लाईव्हला आहे आणि लाईव्ह लाईक एक पण नाही. हो हो, बरोबर आहे. लाईक नाही करत, लाईक नाही करत, लाईक नाही करत ना, तेच तर प्रॉब्लेम आहे. संदीप लहाने दादा, इन्शुरन्स भरले असता तर बिल माफ झालं असतं. हो, ते कसं आहे रेल्वेचं, ते थोडंसं हे करायला लागतं दुसरं. आपला आयुष्य कोणता कार्ड तिच्या पप्पाची मला नाही माहिती. कोणता हॉस्पिटलमध्ये आहे ताई? काजमी, काजमी, काजमीची औषध सुरू आहे 10 वर्षापासून. म्हणजे काही झालं तर काजमीकडे. वडील साहेब कुठे गेले? इथे जेंट्स अलाव नाहीये रात्रीला. जेंट्स अलाव नाहीये, ते घरी गेले. माझी आई आहे, मी आहे. कसं आहे? आहे आता इंजेक्शन वगैरे सुरू आहे. लाईक केले ग ताई, लाईक डन करा, लाईक डन करा. दत्ता दादांनी लाईक डन केले, दत्ता दादांनी लाईक डन केलेले आहे, तुम्ही पण करा. Rose Vedika channel, hi hi Rose Vedika channel, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. ओके, काजवेला मॉर्निंगला येतो, ड्युटी संपली की भेटायला. हो हो, या या. संतोष सपकाल, हाय संतोष दादा, कुठून आहात तुम्ही? कशा आहात ताई? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? कुठून आहात तुम्ही? रोज वेदिका. संतोष दादा तुम्ही कुठून आहात? It's AJ. Hello भाभीजी. Hello. BS Patil, छान आहेत तुम्ही. छान काय सांगता आता बाबा. इन्शुरन्स 1 वर्षाचे 5 लाखाचे मेडिक्लेम मिळतो हो काय?
बघावं लागेल. नमस्कार, कसे आहेत तुम्ही ताई? तुमचे जेवण झालं काय? अभिजित दादा, जेवण झालं. मी पाच पहिल्यांदा इतक्या वाजता लाईव्ह घेत आहे, नाही तर इतक्या वाजता मी 10, 10:30ला झोपून जाते. कुठून आहात तुम्ही अभिजित शिंदे दादा, तुम्ही कुठून आहात? रोज वेदिका मैं औरंगाबाद हूँ. अच्छा, औरंगाबाद से है आप. अभिजित शिंदे, ताई तुमचा छोटा भाऊ आला आहे. हो, अभिजित शिंदे दादा, माहिती आहे मला. अभिजित शिंदे दादा, लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. It's AJ, आप कहाँ से हो? मैं नागपुर से हूँ, नागपुर से. BS Patil, छान आहेत का तुम्ही? तब्येत कशी आहे? मुलीला ऍडमिट केलं ना, मुलीला ऍडमिट केलं, मुलीला ऍडमिट केलं. ताई, मी मुंबईचा आहे. अच्छा, हो काय? मी नागपूरची आहे, नागपूरवरून आहे. ये हॉस्पिटल है क्या? हाँ, हॉस्पिटल है, हॉस्पिटल है, हॉस्पिटल. मुलगी कुठे आहे? आहे ना, आहे, झोपली आहे. तुम्ही आता कधी झोपाल? <laughs> मी झोपणार ना, झोपणार. प्ले गेम, ताई मी आलो. या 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 या. आपले अनिल दादा आले. अभिजित शिंदे, काय झालं ताई? मला माहिती आहे. काय माहिती आहे सांगा बरं दादा. ओके, काळजी घ्या. हो, BS Patil दादा, कुठून आहात तुम्ही दादा? तुम्ही पण काळजी घ्या. गुड नाईट तुम्हाला पण. काय झालं ताई? 3 दिवसाची औषध घेतलं, ब्लड काही हे आपलं ताप काही उतरतच नव्हता, त्याच्यामुळे ऍडमिट केलं आता. संदीप लहाने, मुलीला दाखवा. हो, दाखवते ना मुलीला. काय झालं ताई? ऍडमिट केलं. BS Patil, Chhatrapati Sambhajinagar. Abhijit Shinde, ताई तुम्ही नागपूर आहे? हो, नागपूरची आहे मी. जेवण झाले का ताई? नाही. हो, झालं झालं. हो का ताई? हो, ऍडमिट केलं मगाशी. काय बेटा? गुड नाईट ताई, स्वीट ड्रीम. हो, काळजी घ्या. गुड नाईट, बाय बाय तुम्हाला पण. ताई कधी येणार आहे मुंबईला? मुंबईला आली होती दादा, तुमची ओळखच नव्हती माझ्यासोबत. दोनदा आली होती मी. हो, दाखवते ना बेटा. हा सरळ ठेव. ए डॉल्फी, हा सरळ ठेव.
माझी आई झोपली आहे तिच्या बाजूला. ते सलाईन सुरू आहे, सलाईन सुरू आहे. कुठल्या दवाखान्यात आहे? Kazmi hospital, Kazmi hospital, Kazmi hospital. आता जेवण वगैरे चारून दिलं मी. पलीकडे कोण आहे? माझी आई आहे, माझी आई, माझी मम्मी आहे. लवकर बरी हो बेटा. हो हो, BS Patil दादा. दादा तुम्ही नवीन आहात, कुठून आहात तुम्ही? BS Patil दादा तुम्ही नवीन आहात, कुठून आहात तुम्ही? छत्रपती संभाजीनगर. खूप लोक छत्रपती संभाजीनगरचे आहे. कुठे आहे छत्रपती? सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करा सगळ्यांनी. ताई मी तुमच्या मुली छोटा मामा आहे. हो हो. किती एज आहे तुमची? माझा भाऊ आहे सगळ्यात लहान. काय करता तुम्ही दादा? संदीप लहान आहे, संभाजीनगर मोठे आहे. हो काय? अभिजित दादा तुम्ही काय करता? गायक आहे तो? गायक? ताई मी वय 30 आहे. ताई मी फोटो अल्बम बनातो. अच्छा हो काय? अच्छा हो काय? माझा भाऊ आहे, माझा भाऊ आहे 26 वर्षाचा. 26 वर्षाचा आहे माझा भाऊ सगळ्यात लहान. तो पण रेल्वेमध्ये. पूर्वीचे औरंगाबाद जिल्हा, आता छत्रपती. अच्छा, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. नाव बदलवलंय, नाव बदलवलंय, बरोबर आहे. मोदी साहेबांनी ना. बापरे, माझे थोडं झालं. पटापट कॉमेंट्स नाही करत.
ताई, मी तुमच्या मी कोण आहे आहे काय आहात? मी काय म्हटलं, माझा छोटा भाऊ आहे म्हटलं ना. छोटा भाऊ. औरंगाच्या नाव बदलून, अच्छा, संभाजी महाराजचं नाव ठेवलं. औरंगाबाद. हो हो, समजलं समजलं. छत्रपती संभाजी. ठीक आहे ताई. हो हो दादा, हो. बाय, गुड नाईट तुम्हाला पण.